नमस्कार मित्रांनो, कुसुम मनोहर चार चौघींसारखं नाटक असो वा आभाळमाया जुळून येती रेशीमगाठीसारख्या प्रचंड गाजलेल्या मालिका, अभिनेत्री सुकन्या कुलकर्णी मोने यांच्या अभिनयाची जादू प्रेक्षकांनी अनुभवली आहे. दुर्गा झाली गौरीपासून सुरू झालेला त्यांचा अभिनय प्रवास हिंदी आणि मराठी मनोरंजन सृष्टीत आजही जोमाने सुरू आहे. दादरच्या बालमोहन शाळेत त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण झालं. आयुष्यात सगळं काही छान सुरू असतानाच त्यांचा अपघात झाला. हा अपघात इतका भयानक होता की त्यांना मोठ्या प्रमाणात इजा झाली. जन्मगाठ नावाचं नाटक चालू असताना त्यांचा हा अपघात झाला होता. या अपघातात त्यांची वाचा गेली. इतकंच नाही तर चार दिवसाचं अंधत्वसुद्धा आले होते. याच कारणाने अभिनेत्री sukanya mone यांना नृत्य बंद करावं लागलं. या आजारातून उठल्यानंतर त्यांनी पुन्हा नृत्याला जोमाने सुरुवात केली. मात्र दुर्दैवाने त्यांचे पुन्हा अपघात झाले आहे. सतत सहा महिने त्यांना बोलताही येत नव्हते. चवळीच्या शेंगासारखी दिसणारी ही अभिनेत्री आज अनेकदा लठ्ठपणाचा सामना करताना दिसते. तिच्या या लठ्ठपणामुळे तिला अनेक वेळा ट्रोलही करण्यात येतं. तर तुम्हाला अभिनेत्री sukanya mone यांचे चित्रपट आवडतात का? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.